पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची आज बैठक आहे आणि Sharad Pawar या बैठकीसाठी आता पोहोचलेले आहेत. Ajit Pawar, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित आहेत. बैठकीआधी जयंत पाटील आणि Ajit Pawar यांची बंद दाराआड काही वेळ चर्चा झाली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये ही चर्चा झाली आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये या भेटीनंतर एक मोठी चर्चा रंगू लागलेली आहे. Ajit Pawar आणि जयंत पाटील यांच्यामध्ये जवळपास 20 ते 25 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली. त्यामुळे काय नेमकं या भेटीमध्ये झालं, काय नेमकं या चर्चेमध्ये घडलं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची ही बैठक आज पुण्यामध्ये होतीये आणि या बैठकीमध्ये Sharad Pawar, Ajit Pawar हे आज एकत्रित दिसणार आहे आणि ही जी बैठक आहे ही अर्थातच बंद दाराआड आहे, ही सार्वजनिक जाहीर अशी बैठक नाहीये. मात्र मागच्या वेळी घडलेल्या ज्या घडामोडी होत्या व्यासपीठावर मंचावर जेव्हा हे दोघेही काका आणि पुतणे बरोबर होते त्यावेळी मात्र Sharad पवारांच्या शेजारी बसणं अजित पवारांनी टाळलेलं होतं. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये काय नेमकी देहबोली असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे पुण्यामधल्या या सर्व महत्त्वाच्या घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया अरुणकडे. अरुण, आज ही महत्त्वाची घडामोड पुण्यामध्ये घडतीये. काही वेळापूर्वी जयंत पाटील आणि Ajit Pawar यांची बंद दारात चर्चा झाली. काय नेमके आता पुढचे तपशील येत आहेत?
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची नियामक मंडळाची बैठक ही नवीन गोष्ट नाही, ती अर्थातच एक नियमित प्रक्रिया आहे. ठराविक कालावधीनंतर किंवा विशिष्ट पिरियडमध्ये ह्या बैठका होत असतात. मात्र यामध्ये आज लक्ष वेधून घेणारी ही गोष्ट ठरली ती म्हणजे Ajit Pawar आणि जयंत पाटील यांच्यामधली भेट. Ajit Pawar हे खरं तर बैठक सुरू होण्याच्या जवळजवळ तासभर आधी तिथे आलेले होते. त्यांनी सुरुवातीला कार्यकर्त्यांची निवेदनं स्वीकारली आणि त्यानंतर जयंत पाटलांना ते ज्या ठिकाणी बसलेले होते त्या खोलीमध्ये बोलावून घेतलं आणि तिथे जवळजवळ 30 ते 40 मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झाली. आणि त्यामुळे अलीकडच्या काळात जयंत पाटलांविषयी किंवा राष्ट्रवादी Congress Ajit Pawar पक्ष आणि जयंत पाटील यांच्याविषयी ज्या काही चर्चा सुरू होत्या, वेगवेगळ्या प्रकारचे आडाखे त्या ठिकाणी मांडले जात होते, तर त्या अनुषंगाने पुन्हा त्या चर्चांना इथे आज संजीवनी मिळालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याकडे बघितलं जात आहे. अर्थात आता ही भेट संपलेली आहे आणि त्यानंतर आता नियामक मंडळाची बैठक इथे सुरू झालेली आहे. Sharad Pawar हे संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या बैठकीसाठी उपाध्यक्ष असलेले दिलीप वळसे पाटील, त्याशिवाय सदस्य असलेले म्हणजे नियामक मंडळाचे सदस्य असलेले Ajit Pawar, हर्षवर्धन पाटील हे बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. आता अगदी या क्षणी विजयसिंह मोहिते पाटील हे देखील इथे आता बैठकीसाठी आलेले आहेत आणि सर्व पक्षीय नेते खरं तर या बैठकीमध्ये किंवा या संस्थेच्या पदाधिकारी म्हणून इथे आहेत. आता त्यांच्यामध्ये ही बैठक सुरू आहे. संस्थेचं कामकाज आणि आगामी योजना, आगामी दिशा याविषयी विचारविनिमय अपेक्षित आहे. त्याशिवाय यावेळी साखर उद्योगावरती जे संकट आलेलं आहे, साखरेचं उत्पादन घटण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आणि त्या पार्श्वभूमीवरती पुढे काय उपाययोजना कराव्या लागतील, केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे कुठल्या पद्धतीनं पाठपुरावा करावा लागेल याविषयी देखील याच्या बैठकीमध्ये चर्चा होईल. मात्र हे सगळं घडत असताना लक्ष वेधून घेणारी किंवा अधिक उत्सुकतेचा विषय ठरते ती म्हणजे जयंत पाटील आणि Ajit Pawar यांच्यामध्ये बंद दाराआड झालेली चर्चा.
ठीक का अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या बैठकीवर लक्ष ठेवून राहा, कारण अनेक महत्त्वाचे निर्णय साखर उत्पादकांच्या, ऊस उत्पादकांच्या दृष्टीनं होणार आहेत, त्यामुळे जरूर आपण यावर चर्चा करत राहूया. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee 24 Taas.